लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना पिझ्झा खायला आवडतो. तर नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज करणार आहोत बिना ईस्ट बिना oven tandoori soya chunks pizza. Video शेवटपर्यंत बघा. रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेला आहे दोन वाटी मैदा, त्यामध्ये टाकणार आहे चार चमचे बारीक रवा. रवा वापरल्याने पिझ्झाला क्रस्ट छान येतो म्हणून मी टाकलेला आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्याचबरोबर टाकणार आहे एक चमचा साखर, नॉर्मल साखर आहे. त्याचबरोबर टाकणार आहे तेल आणि हे आधी व्यवस्थित मिक्स करणार आहे. आणि इथे आपण ईस्ट वापरणार नाही आहोत ना, तर मी इथे टाकणार आहे बेकिंग पावडर आणि खाण्याचा soda. Baking powder one tablespoon टाकली आहे आणि खाण्याचा सोडा अगदी चिमूटभर टाकायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सगळं व्यवस्थित मिक्स झालं की मध्ये एक होल केलेलं आहे, त्यामध्ये टाकत आहे दही. दही थंड वापरायचं नाही आहे. फ्रीजमध्ये दही असेल तर ते वरती काढून ठेवा, तरच आपला पिझ्झा बेस छान रेडी होईल. त्यामध्ये टाकणार आहे तेल आणि दही मी एकदम टाकलेलं नाही आहे, थोडं थोडं टाकून ॲड करणार आहे. त्याचबरोबर साखर, जाड साखर वापरत आहे म्हणून डायरेक्ट आता दह्याच्या मिश्रणात टाकणार आहे. पिठी साखर टाकणार असाल तर ज्यावेळेस तुम्ही बेकिंग पावडर बेकिंग सोडा टाकला ना त्याच वेळेस टाका. आता ही साखर मी थोडीशी मिक्स करून घेते आणि साखर मेल्ट झाली की लगेच मी आता हे सगळं मिश्रण असं एकत्र करणार आहे आणि त्याचा घट्टसर असा डो रेडी करायचा आहे. दही थोडं थोडं करूनच ॲड करायचं आहे. आता परत बाकीचं जे उरलेलं दही आहे ना ते सगळं टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे दही नसेल तर इथे आंबट ताक वापरलं तरीही चालेल. मला इथे अर्धी वाटी पूर्ण दही लागलेलं होतं आणि पाणी टाकायचं आहे थोडं थोडं. डो रेडी करूयात. इथे पिझ्झाचा छान डो रेडी झालेला आहे. त्याला तेल लावून ठेवणार आहे, व्यवस्थित एकदा मळून घ्यायचं आहे आणि हे रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहे अर्धा ते एक तासासाठी. आता इथे पण तंदूर सोया चंक्स पिझ्झा बनवणार आहोत, त्यामुळे मी सोया चंक्स घेतले होते, गरम पाण्यामध्ये बुडवून ठेवले होते एक पंधरा मिनिटासाठी. त्यानंतर काढून घ्यायचे आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि आता ह्यामध्ये मी टाकणार आहे दही दोन चमचे, चवीनुसार मीठ त्यावर अद्रक लसूणची पेस्ट हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर टाकणार आहे लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला आणि धना जिरा पावडर. हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि हे मी आता मॅरिनेट होण्यासाठी ठेवणार आहे दहा ते पंधरा मिनिटासाठी. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहे. सोयाबीन आपले छान मॅरिनेट झाले आहेत. त्यामध्ये मी टाकणार आहे आता तांदळाचं पीठ. फक्त तांदळाचं पीठ टाकून व्यवस्थित आपल्याला हे कोट करून घ्यायचं आहे. आता हे फ्राय होण्यासाठी रेडी झालं आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकलं होतं. इथे लोखंडी तवा वापरत आहे, तुम्ही नॉनस्टिक कढई वापरली तरीही चालेल. तेल चांगलं गरम झालं की त्यावर ठेवलेलं आहे आपले सोया चंक्स आणि ही सोया चंक्स मी आता फ्राय करून घेणार आहे. इथे आपले सोया चंक्स पण छान रेडी झालेले आहेत आणि असे सुद्धा हे खायला खूप टेस्टी लागतात. अशी रेसिपी एकदा सोयाबीनची घरी जरूर ट्राय करा. आता तुम्ही इथे बघू शकतात आपण इथे ईस्ट वापरलेलं नाही आहे, तर जो आपला डो आहे ना परफेक्ट असा फर्मेंट झालेला आहे. तर हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. एकदा पीठ मळून घ्यायचं आहे आणि मी तीन पिझ्झा एवढा पिठाचे करणार आहे. तर मी असे तीन गोळे वेगळे काढून घेणार आहे आणि हाताने व्यवस्थित रोल करायचे आहेत. आता याची मी पातळसर अशी पोळी लाटून घेणार आहे. आपण हा डायरेक्ट तव्यावर बेक करणार आहोत, त्यामुळे मी जाड जास्त ठेवणार नाही आहे. तुम्हाला आवडत असेल, मार्केटसारखं बनवायचं असेल तर तुम्ही जाडसुद्धा इथे पोळी लाटू शकतात, पण मी थोडीशी पातळ इथे लाटणार आहे. इथे मी आता पिझ्झा बेसची पोळी लाटून घेतलेली आहे. हाताने त्याला साईडने अशा होल करून घ्यायचे आहेत आणि फोर्क घेणार आहे, तो फुलू नाही यासाठी सगळीकडनं त्याला मध होल करणार आहे, म्हणजे पिझ्झा बेस फुलणार नाही आणि दोन्ही साईडने तो परफेक्ट असा बेक पण होईल.
तर तवा गरम झाला होता, साईडने थोडंसं तूप टाकलेलं आहे. तुम्ही ते बटर किंवा तेलसुद्धा वापरू शकता. त्यावर आपला बेस ठेवलेला आहे आणि आता हा दोन्ही साईडने मी थोडा थोडा अशा प्रकारे भाजून घेणार आहे. भाजून घेतला की मी तो एका ताटात काढून घेणार आहे. नाही तर तुम्ही इथे पूर्ण गॅसची फ्लेम स्लो करा किंवा बंद केली तरीही चालेल. डायरेक्ट तव्यावर पण इथे टॉपिंग केली तरीही चालू शकतं. परत दुसऱ्या साईडने पण मी तूप सोडणार आहे. आता एका साईडने हा चांगला भाजला गेला की मी हा पलटून घेणार आहे आणि लगेच काढून घ्यायचा आहे. आता वरची जी पिझ्झा बेसची बाजू आहे ती मी छान प्रकारे बेक करून घेतली आहे, तुम्ही ते बघू शकतात. आणि खालची बाजू आपण थोडीशी कच्ची ठेवायची आहे, कारण आपण हा परत बेक करणार आहोत ना, त्यामध्ये हे परफेक्ट असं शिजून जाईल. आता हा पिझ्झा सॉस मी घरी बनवलेला आहे. पिझ्झा सॉस घरी कसा बनवायचा याची रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून जाईल. नॉर्मल घ्यायचा आहे कांदा, कांदा एक मोठा कांदा घेतला होता, तीन टमाटे, टमाटे जास्त वापरायचे आहे. तेलावर छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. अद्रक लसूण टाकायचं आहे, थोडं कोथिंबीरीची मागची देठ टाकायचे आहे आणि हे मिक्सरला ग्राइंड करताना त्यामुळे सोया सॉस, चिली सॉस, थोडंसं व्हिनेगर आणि टोमॅटो सॉस टाकायचं आहे. पिझ्झा सीझनिंग असेल तर टाका, नंतर ब्लॅक पेपर वापरला तरी चालेल. थोडीशी लाल मिरची, चवीनुसार मीठ आणि साखर टाकायची आहे आणि हिचा आपला पिझ्झा सॉस छान रेडी होतो. आता त्यावरून टाकणार आहे टॉपिंग, त्यावरून टाकणार आहे चीज, जे भरपूर वापरायचं आहे. चीज ऑलरेडी मी किसून ठेवलं होतं. मी तर मार्केटमधला पिझ्झा सॉस तुम्ही वापरला तरीही चालू शकेल. आणि हा जो पिझ्झा सॉस आपण केला आहे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. आठ ते दहा दिवस हा फ्रीजमध्ये खराब होत नाही. तुम्ही हा पराठ्याबरोबर खाऊ शकतात, टेस्टी लागतो. किंवा जर तुम्ही नूडल्स किंवा पिझ्झा केला ना त्यासोबत सुद्धा वापरू शकतात. आता ह्यावर ठेवणार आहे आपले सोया चंक्स. इथे मी सोया चंक्स वापरले आहे, तुम्ही इथे पनीर वापरू शकतात, चिकन वापरू शकतात किंवा नॉर्मल व्हेज केला पिझ्झा तरी चालेल. आता पिझ्झाचे भरपूरसे प्रकार आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही ते बघू शकतात. आता ह्यावरून मी टाकणार आहे बारीक चिरलेली शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो. वरतून टाकणार आहे थोडीशी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि चाट मसाला. परत चीज टाकणार आहे, पिझ्झा आहे तर चीज भरपूरच हवं.
दुसऱ्या साईडला मी परत तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, कारण हा आपण तव्यावर थोडासा बेक करणार आहोत, ज्यांना आपली जी खालची बाजू आहे ना ती छान बेक होईल आणि याला क्रश पण छान येईल. त्याचबरोबर जे चीज आहे ना ते सुद्धा आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. आता परत तव्यावर मी ठेवलेलं आहे, खालून थोडंसं तूप टाकायचं आहे आणि यावर झाकण ठेवणार आहे आणि स्लो गॅसवर एक चार ते पाच मिनटं आपण चीज व्यवस्थित मेल्ट करून घेणार आहोत. थोडं तूप मी मध्ये पण टाकणार आहे. तुम्ही इथे बघू शकता चीज आपलं व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. खालून पिझ्झा मस्त की गोल्डन वरून असा बेक पण झालेला आहे. काढून घेऊयात. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये पिझ्झा कट करून घ्या. ते इथे आपला तंदुरी सोया चंक्स पिझ्झा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. चला आता मंडळी, बिना आईस बिना बिना ओव्हन इथे तंदुरी सोया चंक्स पिझ्झा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. रेसिपी अगदी साधी आहे, घरी तुम्ही इझिली बनवू शकता. ते रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारण आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.